पंकजाताईपेक्षा चांगला उमेदवार बीड जिल्ह्याला दुसरा मिळणार नाही, म्हणून पंकजाताई निश्चित आहेत.
पंकजाताईचे माणसं आहेत आम्ही, बस.
पंकजताईच.
हा, बाकीचं काय आपलं
का बरं पंकजताईच?
वारं पंकजाताईचं.
100% येणार.
100%.
100%.
फोटो काढून घ्या काय मग.
नमस्कार, मी ओमकार शेंबडे. आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS 24. सध्या बीड जिल्ह्याचं राजकारण पाहिलं तर एकीकडे धक्के देणारं राजकारण आहे, त्यातच लोकसभेचे फॉर्म भरायला फक्त 16 ते 17 दिवस राहिलेत आणि अजूनही शरद पवार गटाकडून उमेदवार जाहीर नाही. आणि जे दोन नावं सदंतर चर्चेत येत आहेत ते म्हणजे ज्योती मेटे आणि बजरंग बाप्पा सोनवणे. भाजपकडून पंकजाताईंची उमेदवारी जाहीर झालेली आहे. याच विषयाची आज आपण या तिंतरवणी सर्कलमधल्या ग्रामस्थांची आज चर्चा करणार आहेत. काय नेमकं त्यांच्या मनात नेमकं कोण कोण हे होतं आहे तेच आपण आज जाणून घेणार आहेत. चला मग. नमस्कार बाबा, काय नाव?
बाळू एमगर.
पुढे पुढे ये, पुढे ये तू.
काय करा?
पूर्ण नाव काय तुमचं?
बाळू सीताराम एमगर.
बाळू सीताराम एमगर. काय सांगाल, आता लोकसभेचं वारं वाहू लागलेलं आहे आपल्या बीड जिल्ह्यात, नेमकं कोणाकडे कल आहे तुमचा?
आणि पंकजा.
पंकजाताई? पंकजाताईच फिक्स. काय म्हणताय?
पंकजाताई बरोबर आहे ना.
पंकजाताईच?
हो.
काय विकास 10 वर्षात काय पंकजाताई?
आणि त्यांचा विकास आहे ना, विकास आहे त्यांचा.
हा, विकास
म्हणजे तसं पाहिलं तर त्यांच्यापेक्षा चांगला उमेदवार आतापर्यंत बीड जिल्ह्याला भेटलेला नाही.
हां,
हो. बाकी म्हणजे ज्यांनी जे जे विकास केले असतील ना ते पंकजाताईंनी त्यांच्या काळामध्ये चांगले केलेले आहेत.
हां. बहिणी बहिणींचं राजकारण तुम्ही पाहताय. लोकसभेवरती पहिली प्रीतमताई होत्या, आता पंकजाताईंना उमेदवारी जाहीर केली.
हो.
बहिणींना काय टाळवलं असं भाजप पक्षाने?
नाही नाही नाही, तसं नाही. टाळवण्याचा काही संबंध नाही.
हां, भाजप सरकार चांगलं आहे का?
काय टाळवण्याचा संबंध? हे यांची हे काय
सरकार शेतकरी, तुम्ही शेतकरी आहेत ना, मग शेतकऱ्यासाठी भाजप सरकार काय काय?
सरकार सरकार हो, सरकार कुठलंच चांगलं नाही.
हां,
आपल्याला ह्या वेळेला सरकारवर मतदान होणार नाही.
क्लोजअप घे पुढून ये.
सरकारवर मतदान होणार नाही. आता उमेदवार बघूनच मतदान होणार आहे.
अजित पुढे ये. हां हां
हो, त्याच्यामुळं पंकजाताई या बोला जनतेच्या मनातले उमेदवार आहे, त्यांना मतदान चांगलं होऊ शकतं.
हां. असं म्हणलं जातं की पंकजाताई यंदा बॅकफुटवर जाणार, त्यांचं पक्षानेच खच्चीकरण केलंय.
म्हणजे नाही नाही, पक्षाने खच्चीकरण केलं का हा तो मोठा विषय वरचा आहे.
हां हां,
आपण एवढं नाही समजू शकत ते त्यांनी खच्चीकरण केलं किंवा नाही हे आपल्याला माहीत नाही. पण BJP चांगलं आहे किंवा राष्ट्रवादी चांगला आहे असा काही विषय नाही.
बरं. हां हां,
आपल्या जिल्ह्याच्या लायकच्या पंकजाताई.
बरं. आपल्या परिसरात ताई खासदार झाल्यानंतर पहिल्या कोणत्या गोष्टी झाल्या पाहिजेत, काय सांगाल?
हां, रस्ते झाले पाहिजे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, मालाला भाव मिळाला पाहिजे, आणि शिक्षणाचं म्हणजे गरीब गरिबांच्या विद्यार्थ्यासाठी शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे, ग्रामीण भागाला चांगल्या मोठ्या शाळा झाल्या पाहिजे, हीच इच्छा आहे.
हां हां हां, ग्रामीण भागात शाळा नाहीत का?
बाकी काय नाही आहेत, पण अशाच शाळा आहेत ना, त्याच्यावर कोणी लक्ष देणार नाही, बघणार नाही.
मग आता या लोकसभेत तुम्हाला तुमची जे उमेदवार उभे राहतील त्यांना जागा दाखवण्याचं उत्तम साधन आहे, काय सांगाल?
नाही नाही आहे ना उत्तम साधन, पण पंकजाताईपेक्षा चांगला उमेदवार बीड जिल्ह्याला दुसरा मिळणार नाही, म्हणून पंकजाताई निश्चित आहेत.
पंकजाताई एकदम ओके.
हो, ओके.
काय सांगाल? तुम्ही शेतकरी आहेत, काय सरकारकडे काय मागणं आहे तुमचं?
हां,
आता लोकसभा लागली.
काय नाही, आम्हाला पंकजाताईला आम्ही मतदान करणार आहे.
पंकजाताई का बरं पंकजाताई?
ते आमच्या जिल्ह्यात चांगली आहे ती,
हां, आता बजरंग बाप्पा किंवा ज्योती मेटे यांचं नाव ते का ना ग
ते आम्हाला पटत नाही. ते
पडत नाही? मग काय असं तुम्हाला पंकजाताई?
आम्हाला त्यांनी विमा दिला होता, अनुदान दिलं होतं ज्या टायमाला आमदार होते टायमाला त्याच्या.
हां हां, मंत्री होते. हां हां हां,
हां, मग आम्हाला त्याच्यामुळं.
पंकजताईच्याच मागं उभं राहायचं.
हां.
नक्कीच आपण पाहू शकता संमिश्र प्रतिक्रिया आपण या ठिकाणी पाहताय. कोण बोलणार आहे? बोलतोय. काय सांगाल?
नाही, काय नाही.
काय नाही. या आपण यंदा कुंकडे ऐकाल तुमचा?
काय आमचं पंकजताईकडेच आहे. आमची पहिलीच आली उमेदवार, आम्ही तिला देणार.
काय नाव तुमचं?
आमचं नाव लक्ष्मण रामभाऊ कोळेकर.
लक्ष्मण.
रामभाऊ कोळेकर.
मला पंकजाताई तुम्हाला फिक्स.
हा, फिक्स पंकजताईच.
आता शरद पवाराकडून कोणी उभा राहू द्या,
नाही त्यांच्याकडून कोण राहिलं तरी आम्ही त्यांना मतदान नाही करणार. आम्ही पंकजताईलाच करणार.
पंकजताई का बरं पंकजाताई?
काय माहिती, पहिलीच आमची कार्यकर्ती चांगली, आम्हाला तीच आवडती पहिल्यापासून. आम्हाला तीच अनुदान देत होती. मागं आम्हाला या 10 वर्षात अनुदान सुद्धा नाही मिळालं.
अनुदान बी नाही.
ह्या वर्षी अनुदान नाही मिळालं आम्हाला.
हां, आणि 2019चं अनुदान, 20चं अनुदान हेच झालं.
पंकज तो मिळत होतं, पण ती गेल्यापासून ना पहिल्यापासून तर काहीच नाही आम्हाला.
मग आता बहीण भाऊ दोघं एकच हेच आहेत
मग असं ना आपल्याला काय घेणं, आपल्याला जी पटन ती करायचं. बहीण भाऊ असं नाही तर कुणी असो.
आज.
हो.
खरं तर पाहू शकता या बीडच्या लोकसभेत जे सदंतर म्हणलं जातं धक्का आहे, पण या ठिकाणी तुम्ही पाहताय पंकजा ताईला जास्त कल दिसतं. काय सांगाल, काय मतदान कुंकडे आहे तुमचं?
पंकजा ताईलाच मतदान करणार आम्ही पण.
पंकजाताई काय नेमकं एवढ्या सर्कलमध्ये सगळं पंकज ताईचं वारं दिसतंय काय?
मागल्या त्या ज्यावेळेस मंत्री होत्या त्यावेळेस भरपूर विमा, लाखांनी विमा भेटला आम्हाला.
हा, आता विमान आहे.
आता विमाच नाही
शेतकऱ्यासाठी भाजपच्या काय स्कीम आहेत सांगू शकता थोड्या?
काही येत, आता वरून जरी दिलेले असतात.
बरं, माझं म्हणणं आहे भाजप सरकार तुम्हाला मान्य आहे का?
हो, मान्य आहे ना.
भाजप सरकारचे समर्थक तुम्ही, काय सांगाल, काय काय 10 वर्षात काय काय पराक्रम केले भाजपने सरकार?
हो हो. आता 10 वर्षात जी झाले हे सरकारचं त्यांचं त्यांच्यावरती काही नाही ना, ते काय आपल्या वरचं लेवलचं काय सांगता येणार आहे.
हां हां,
कधी हे सरकार होते, कधी ते होते, त्याच्यामुळे ते सांगताच येत नाही ना आपल्याला. फक्त ताई होत्या तोपर्यंत जेव्हा विमा भेटला तसा आता विमा कोणालाच नाही भेटला.
बरं, प्रीतम ताईला डावलून पंकज ताईला उमेदवारी दिली सरकारने, भाजपने.
आता ते लेवलचा विषय का, वरचा लेवलचा विषय ना तो.
असं मानलं जातं की खासदार प्रीतम ताईंना यंदा खर्चच नाही करता आला निधी त्यांचा.
दिला असं ना, असं नाही, असं काही काही पोहोचू शकतो, काही पण पोहोचू शकत नाही.
बरं, तुमचं गाव कुठलं?
शिंगारवाडी.
शिंगरवाडी. आपल्या सर्कलमध्ये काय काय सरकारने कामं केली, काय सांगाल?
आत्तापर्यंत काय काम केलं आत्तापर्यंत आपण पाहिलेच नाही. फक्त जोपर्यंत विमा आला तिथून परत आपल्याला माहीत झालं. फक्त विमा आला नाही, वरच्या लेवलला कोण जाऊन पाहतंय असं म्हणजे.
बरं, या सरकार तुम्ही शेतकरी आहेत, 18% GST तुमच्याकडून वसुली जाते.
हो, शेतकरी. हा हां
हां, सरकारकडून 18% तुमच्याकडून GST वसुली जाते.
हां.
तुम्हाला पैसे किती भेटतात विम्याचे?
विम्याचे, विमाचा आता काय, कवा आला 1000, कवा आला 2000.
हा हा,
ज्यावेळेस ताई होत्या त्यावेळेस 1,50,000.
ताईवर तर तुमचं प्रेम काय?
हा हो.
नक्कीच आपण पाहू शकता ताईवरती यांचं प्रेम कायम आहे. काय सांगाल? कोण
तुम्ही बोला ना.
बोला बोला, काय बिंदास बोला. आपण मतदार आहेत, आपण मतदान करणार आहेत ना 13 मेला. बिंदास बोलायचं, काय अडचण नाही.
काय ना काय नाही, पंकज ताईलाच मतदान करणार आहे.
हा,
पंकज ताईचे माणसं आहेत आम्ही, बस.
पंकज ताईच का बरं?
हा, बाकीचं काय आपलं ती चांगली आहे आम्हाला, आमच्या बीड जिल्ह्यासाठी चांगली आहे.
पंकज ताई का? हा,
ते आमचं मोठं दैवत आहे.
पंकज ताई पडणार असे बी काही संकेत नाही?
पडतच नाही, पडत नाही.
किती लीड लागू शकते?
ती लाखाच्या पुढून येणार आहे.
लाखाच्या पुढं.
हा, लाखाच्या पुढून
लयच. या शिंगरवाडी परिसरात मला वाटतंय विरोधी पक्षच नाही काय ना कुणी, कारण
एक ठोक मतदान होणार, एक ठोक मतदान
की जे तो म्हणतोय मी पंकजा ताईलाच मतदान करणार. काय म्हणता, काय मत आहे तुमचं?
पंकजा ताईलाच करणार.
पंकजा ताई. काय नेमकं काय इकडं परिसरात के खासदार प्रीतम ताई किती वेळेस आल्या इकडं?
इकडं त्या नाही आल्या, पण पंकजा ताईचंच आम्हाला बरं वाटतं हो.
वारं पंकजाताईचंच.
पंकज ताई,
<laughs> वारं पंकजाताईचंच.
पंकज ताईच
<laughs> 100%.
100% येणार.
100% लागणार.
हो हो.
या सर्व ग्रामस्थांच्या शिंगरवाडी तिंतरवणी परिसरातल्या ह्या प्रतिक्रिया आहेत. या सर्कलमध्ये मला वाटतं विरोधक आहे का नाही हेच का नाही, ते कुणी बोला नाहीच की पंकजताई सोडून सर्व पंकजाताईंनाच मानणारं या ठिकाणी व्यक्तिमत्व दिसतंय. आपण अशाच प्रतिक्रिया आपल्याकडे बाबा बी आहेत. काय सांगा ना, कुणाच वार आहे यावेळेस?
पंकजताईचे.
पंकजताई.
आमचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे आमचे ऊसतोडी कामगाराचे नेते होते.
हां, क्लोज घे.
तर यांच्यापासून ते गेल्यापासून आमची खूप तारांबळ झाली.
हां हां
मग त्याच्यानंतर आम्ही पंकजताईलाच आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबच्या स्वरूपाने पाहतो.
हां.
तर आमचे नेते पंकजताईच्यात.
हां. भाजप सरकार कुठंतरी डावलण्याचा बी प्रयत्न करीत होतं पंकजाताईला, तुम्हाला त्यावेळी कसं वाटत होतं नेमकं काय?
जरी करीत असले तरी पण आम्ही पंकजताईच्याच पाठीमागे आहेत.
भाजपला मतदान नाही करणार?
करणार मग कोणा, पंकजाताई कोणाच्या आता?
भाजपच्याच आहेत.
मग कोणाच्या आहेत?
पण भाजपमुळं पंकजाताई आहेत का पंकजताईमुळं भाजप आहेत?
पंकजताईमुळं.
पंकजताईमुळं. पंकजाताई उद्या राष्ट्रवादीत प्रवेश केला तर तुम्ही नाही नाही कदापि घडलं असं तर तुम्ही मतदान कोणाला करणार?
नाही जाऊ शकत त्या. नाही जाऊ शकत नाही. नाही नाही, पंकजताईला.
भाजपला करणार का पंकजताईला? पंकजाताई. नक्कीच या प्रतिक्रिया आपण पाहतोय.
आम्ही आष्टी तालुक्यातले आहेत, बीड जिल्हा, कडा आष्टी.
आष्टी तालुका. हां हां
आम्ही लिंबोडी गाव आहे आमचं, आष्टी तालुक्यात लिंबोडी गाव.
हां. तिथून आलाय.
तिथून आलो इथे तरडगावला चालू.
काम होतं का काय कामानिमित्त?
हा हा.
नक्कीच आपण पाहू शकताय या सर्व प्रतिक्रियातून पंकजाताई याच प्रतिनिधी इथं दिसत आहेत. कोण बोलणार आहे का? काय सांगाल?
काय कसं
यंदा बीडचं राजकारण पाहिलं, सतत धक्के देणारं राजकारण आहे. त्यात पंकजाताई भाजपने उभं केल्यात, बजरंग बाप्पा सोनवणे एकीकडून दिसत आहेत किंवा ज्योती मेटे दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणाला मतदान केलं पाहिजे?
नाही, मतदान हे आता कसं आहे माहिती आहे का, आता ठरवलं समाजाने, आता पाठिंबा दिलाय बाळासाहेब दोडतले.
हां
आमचं कसं असतं, धनगर समाजांनी पंकजताईला पाठिंबा दिलाय तर पंकजाताई मागेच राहणार सर्व समाज.
हां. सर्व समाज पंकजाताई. पंकजाताई तुमच्या मागण्या मान्य करणार?
हा, करतील की. आता त्यांनी बोलले त्या दिवशी, तुम्ही बघितलं अंबाजोगाईला जी आपलं हे झाली बैठक झाली ती, त्यात दिलाय त्यांनी पाठिंबा दिला आणि मागण्या.
हां, मी हां. एकीकडे अंबादास दोडतले यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता होती. धनगर समाज आक्रमक झालता, त्यांच्या आरक्षणासाठी त्यांच्या लढ्यासाठी ते एकत्र उतरले होते. त्याच अनुषंगाने त्या दिवशी धनगर समाजाची बैठक झाली. त्या बैठकीत पंकजाताई यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या जे काय जे काय मागण्या त्यांच्या धनगर समाजाच्या आहेत त्या मान्य करतात म्हणून या ठिकाणी समाज माझ्यासोबत आहे, एक समाजातला घटक माझ्यासोबत आहे, ते म्हणतायत ते मान्य मागण्या करणार म्हणून आम्ही पंकजाताईला पाठिंबा देणार.
हा, पंकजताईसोबतच राहणार.
नक्कीच या सर्व संमिश्र प्रतिक्रिया तुम्ही पाहता. एकीकडे भाजपचं वारं या ठिकाणी जास्त दिसतंय. काय भविष्यात आता 13 तारखेला याचा रिझल्ट काय राहील हे आपण नक्कीच पाहू प्रेस महाराष्ट्राच्या माध्यमातून. मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.